श्री गुरुचरित्र कथासार अध्याय चौतीस सावा रुद्र अध्याय महात्म्य राजपुत्रांना जीवदान या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केल्यास रुद्रपाठाचे पुण्य मिळेल आयुष्य होईल चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशाय नम सिद्ध नामधारकांना म्हणाले पराक्षरांनी काश्मीर नरेश भद्रसेनांना राजपुत्र सुधर्म आणि मंत्रीपुत्र तारक यांच्या पूर्वजन्माबद्दल सांगितले तेव्हा राजा म्हणाले रुद्राक्ष धारण केल्यामुळे हे दोनी कुमार पुण्यवान व ज्ञानवंत झाले आहेत पण यांना राजवैभव भो आणि भोगांबद्दल असलेली अनासक्ती पाहून माझ्या मनात त्यांच्या भविष्याबद्दल चिंता उत्पन्न झाली आहे तुम्ही त्रिकालज्ञानी आहात तरी कृपा करून माझ्या पुत्रांचे भविष्य सांगावे ते ऐकून पराक्षर गंभीर झाले ते म्हणाले राजा तुमच्या पुत्राचे भविष्य ऐकून तुम्ही दुःखी व्हाल मग मी सत्य कसे सांगू ते म्हणाले ऋषीवर्य त्यांच्या बाबतीत जे काही असेल ते सांगा ते ऐकण्याची माझी तयारी आहे काही अनिष्ट घडणार असेल तर तुमच्या कृपा प्रसादाने व उपायाने ते नक्की टाळता येईल अशी माझी श्रद्धा आहे पराक्षर म्हणाले ठीक आहे आता मी काय सांगतो ते ऐका तुमचे पुत्र अल्प आयुष्य असून त्यांना बारा वर्ष इतकेच आयुष्य आहे आता त्यांच्या आयुष्याचे फक्त सातच दिवस उरले आहे आठव्या दिवशी त्यांना मृत्यू येईल तो धक्का भद्रसेनांना सहन झाला नाही ते दुःख वेगाने एकदम मूर्चीत पडले सावध झाल्यावर त्यांनी ऋषींचे पाय धरले व रडू लागले त्यांच्या पत्नींनाही रडू आवरेना दोघांनी त्यांना कळकळून कल प्रार्थना केली म्हणाले हे तपोनिधी आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत आमच्यावर दया करा राजपुत्रांना वाचवण्यासाठी काहीतरी मार्ग सांगा पराक्षरांनी त्या दोघांचे सांत्वन केले व म्हणाले नरेश भिवू नका या संकटातून पार पाडण्यासाठी भगवान शंकरांना शरण जा ते शंभू महादेव भक्तवस्थल असून दिन आर्थांचे रक्षण करणारे आहेत त्यांच्या कृपा प्रसादाने काळावरही मात करता येते तुम्ही त्यांची आराधना करा त्यांच्या रुद्र अध्याय प्रार्थनेचा सतत पाठ करा रुद्र अध्यायाचे महात्म्य काय वर्णन करावे रुद्र अध्याय हा वेद उपनिषदांचे सार आहे साक्षात शिवस्वरूप आहे अतिशय पवित्र आहे त्याहून श्रेष्ठ मंत्र नाही त्याच्या पठनाने चतुर्विध पुरुषार्थ साध्य होतात तपश्चर्या फलद्रूप होते आणि सर्व पातकांचा नाश होऊन मनुष्य निष्पाप होतो रुद्रपाठ म्हणणाऱ्या समोर यमदूत कधीच येत नाहीत त्याला पाहून संकटे भीतीने पळून जातात रुद्रपाठाने शिवजींची प्रसन्नता लाभून जीवाची संसार बंधने तुटतात यह पर कल्याण होते अपमृत्यू टळतात सर्वांचे ईश्वर असलेल्या प्रभू महादेवांनी हा रुद्र अध्याय प्रथम ब्रह्मदेवांना सांगितला त्यांनी जगाच्या हितासाठी तो सप्तऋषींना सांगितला त्यांच्याकडून गुरु शिष्य परंपरेने तो भूलोकी प्रकट झाला राजा जो मनुष्य रुद्र अध्याय म्हणून शिवजींना अभिषेक करतो त्यांची पूजा करतो त्याला परम शांती लाभते त्याचे बल तेज धैर्य आयुष्य आरोग्य ज्ञान व पुण्य वृद्धिंगत होते रुद्र अभिषेकाचे जल तीर्थ म्हणून प्राशन करणाऱ्यांना पूर्वजन्मांतील पातके आणि मृत्यू यांचे भय राहत नाही हातून नकळत एखादे दुष्कृत्य घडल्यास रुद्रपाठ करून प्रायचित्त घ्यावे राजा अंतकरणात भक्ती नसताना मदाने गर्वाने उभे राहून निजून किंवा अशुद्धी असताना रुद्रपाठ केल्यास दोष घडतो त्याचे पुण्यफल मिळत नाही त्यांना यमदूत त्रास देतात जे भावभक्तीने रुद्रपाठ करतात त्यांच्या वाटेला तुम्ही जायचे नाही अशी ब्रह्माजींची यमधर्मांना आज्ञाच आहे असो आता मी काय सांगतो ते ऐका तुम्ही शंबर विद्वान ब्राह्मणांना बोलावून घ्या त्यांच्याकडून रुद्राची आवर्तने करून घ्या आवर्तने चालू असताना भगवान शंकरांना अखंड जलाभिषेक करा त्या जलाने तुमच्या पुत्रांना स्नान घाला ते तीर्थ त्यांना प्यायला द्या त्या योगे ते दीर्घायुष्य होतील देवराज इंद्रा समान धुरंधर व कीर्तिवंत होतील अपार राजवैभवांचे स्वामी होतील ते एकूण राजांना हायसे वाटले त्यांनी पराक्षरांनाच त्या अनुष्ठानाचे पौराहित्य करण्याची विनंती केली त्यांची संमती मिळाल्यावर त्यांनी शंभर ब्राह्मणांना बोलावून घेतले पराक्षरांच्या मार्गदर्शनानुसार अनुष्ठानास विधिवत प्रारंभ झाला एका पुण्यवृक्षाखाली शंभर कलशांची स्थापना करण्यात आली नृपतींनी संकल्प केल्यावर विप्रमंडळी आवर्तनास बसली शिवजींवर अभिषेकाची धरण्यात आली त्या जलाने राजपुत्रांना स्नान घालण्यात आले ते अनुष्ठान सात दिवस अव्याहत चालू होते सातव्या दिवशी अनुष्ठानादरम्यान राजपुत्रांना अचानक मूर्छा आली ते पाहताच पराक्षरांनी त्यांच्यावर अभिषेकाचे जल शिंपडले व रुद्रपाठ करणाऱ्या ब्राह्मणांनी दिलेल्या मंत्रा टाकू लागले त्यावेळी सूक्ष्म लोकांत भयंकर दिसणारे यमदूत उपस्थित होते ते राजपुत्रांच्या जवळही येऊ शकले नाहीत ते पास टाकून त्यांचा प्राणहरण करण्याचे आटोकात प्रयत्न करत होते पण ते व्यर्थ तेवढ्यात हाती दंड घेतलेले अनेक तेजस्वी शिवदूत तिथे ते धावून आले त्यांनी मार देऊन पिटाळून लावले त्यामुळे राजपुत्र शुद्धीवर आले पराक्षरांनी त्यांच्यावरील प्राण संकट सांगितले ते ऐकून राजा राणींचा जीव भांड्यात पडला भद्रसेनानी अनुष्ठानाची विधीपूर्वक सांगता केली नगरात मोठा आनंद उत्सव केला सर्व ब्राह्मणांना भोजन तांबूल व अपार दक्षिणा देऊन संतुष्ट केले मग वैभव संपन्न राजसभेचे आयोजन करून महर्षी पराक्षरांचा मोठा सन्मान केला त्या समयी अचानक नारदांचे आगमन झाले त्यांना पाहून सभाजनांना जना आत्यानंद झाला नृपती स्वतः त्यांना सामोरे गेले त्यांची पूजा केली प्रारंभिक आदरातिथ्य करून झाल्यावर त्यांनी विचारले देवर्षी तुम्ही त्रिभुवनात संचार करता म्हणून इथे येण्यापूर्वी काही विशेष पाहिले असल्यास सांगावे नारद म्हणाले राजा मी कैलास लोके गेलो होतो तिथे यमराज वीरभद्रांना जाब विचारण्यासाठी आले होते ते संतापाने म्हणाले हे काय चालले आहे माझे दूत भद्रसेन राजाचे पुत्र सुधर्म यांचे प्राण हरण करण्यासाठी गेले असताना शिवदूतांनी त्यांना मार देऊन का पळवून लावले हा अन्याय नाही का तेव्हा वीरभद्रही रागवले ते म्हणाले कसला अन्याय राजा भद्रसेनांनी रुद्रविधी केला आहे त्यामुळे त्यांचा पुत्रांना दहा हजार वर्ष आयुष्य लाभले आहे हे तुम्हाला माहित ना नाही काय चित्रगुप्तांना विचारल्याशिवाय तुम्ही आपल्या तिथे पाठवलेच कसे आणि शिवदूतांना दोष देता त्यांनी तुमच्या दूतांचे प्राण घेतले नाहीत हे तुमचे नशीब समजा मग त्यांनी चित्रगुप्तांना पाचारण करून वस्तुस्थिती विचारली असता ते म्हणाले माझ्यापाशी राजपुत्रांच्या नावापुढे आधी बारा वर्ष आयुष्य लिहिले आहे त्यापुढे दहा हजार वर्ष आयुष्य अशी नोंद आहे तेव्हा यमराजांचे समाधान झाले क्षमा मागून ते निघून गेले हे राजा श्री पराक्षरांच्या कृपा प्रसादाने व रुद्र अनुष्ठानाने पुण्यवर्धन होऊन तुमच्या पुत्रांनी मृत्यूला जिंकले आहे आता काळजी नाही त्यांचा भविष्यकाळ उज्वल उज्ज्वल आहे ते ऐकून त्यांचे अंतकरण भरून आले त्यांनी महर्षी नारद व महर्षी पराशरांना कृतज्ञतेने नमस्कार केला त्यांचे अभिवादन स्वीकारून दोघेही आपापल्या स्थानी परतले सिद्ध म्हणाले नामधारक असा आहे गुरूंचा महिमा असा आहे रुद्र अध्यायाचा महिमा श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी दत्त विप्रांना आणि त्यांच्या पतिव्रता पत्नींना रुद्राक्ष व रुद्र अध्याय यांचे महात्म्य सविस्तर समजावून सांगितले ते पुढे म्हणाले द्विजवर्य तुमचे पुन्हा जिवंत होणे हा रुद्राक्षांचा व रुद्रतीर्थांचा प्रभाव आहे अशा प्रकारे श्री गुरुचरित्र कथासार येथील अध्याय चौतीसावा समाप्त होत आहे धन्यवाद